लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर राज्यातील सगळेच राजकीय पक्ष सत्तेच्या मोहात पडलेले दिसतात मात्र ज्यांच्या जीवावर ही लढाई लढली जाणार आहे त्या जनतेच्या प्रश्नाकडे मात्र कुणाचेच लक्ष नाही त्यामुळे जनतेच्या समस्यांचा साचत चाललेला डोह त्यांना कधी दिसणार असा सवाल बहुजन रयत परिषदेच्या प्रदेशाध्यक्ष कोमल साळुंके ढोबळे यांनी केला बहुजन रयत परिषदेच्या वतीने राज्यभर विभागीय कार्यकर्ता संवाद अभियान सुरू करण्यात आले आहे त्याचाच भाग म्हणून पश्चिम महाराष्ट्र विभागाची बैठक पंढरपूर येथे पार पडली त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपली भूमिका मांडली फक्त मला आमदार व्हायचं असतं तर मी राज्यभर फिरले नसते असे सांगून त्यांनी शासनाने मातंग समाजाची देखील फसवणूकच केली आहे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन शासनाने शंभर कोटींचा निधी जाहीर केला होता कोरोनामुळे जयंती उत्सव झालाच नाही तर मग तो निधी गेला कुठे असा सवाल देखील त्यांनी केला त्याचबरोबर अनेक महत्त्वपूर्ण प्रश्नांकडे त्यांनी सरकारचे लक्ष वेधले यावेळी बहुजन रहत परिषदेच्या प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट कोमलताई साळुंके ढोबळे प्रदेश सरचिटणीस ईश्वर क्षीरसागर पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष आबासाहेब वाघमारे प्रदेश संपर्क प्रमुख दत्तात्रय पाटील यांच्यासह बहुजन रहित परिषदेचे जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकसभेच्या ह्याच्यामध्ये मी होते आता आमदार की येणार आहे हे अगदी बरोबर आहे पण म्हणून मला वर्ध्याला जायची काय गरज होती आम्हाला अमरावतीला जायची काय गरज होती का प्रत्येक विभागातनं मीच आमदार होणार आहे मला एकटीला सगळीकडे आमदार व्हायचं नाही आहे आणि बहुजन रहत परिषदेचा हाही जवळपास जी काही प्रबोधन यात्रा आहे किंवा हा अभियान जे संवाद अभियान आहे ही सातवा आठवा अभियान आहे दर वर्षाला किंवा वर्षातून दोन ते तीन वर्षातून एकदा बहुजन रेत परिषद अशा पद्धतीचं एक अभियान करतच असते आणि त्या पद्धतीचं आम्ही अभियान केलेलं आहे आणि त्यामध्ये हे जे काही प्रश्न आलेले आहेत ते आम्ही राज्य शासनापुढं आहे आणि आमदारकीबद्दल जे तुम्ही बोलताय ना माझ्या एकटीच्या आमदारकीचा प्रश्न नाही आहे एकोणतीस आरक्षित विधानसभा मतदारसंघाचा प्रश्न आहे मग त्याच्यामध्ये मी एकटी आमदार होईल की नाही तो तो विषय मला महत्त्वाचा नाही आहे पण बारा बोलुतेदारांपैकी किती जण आमदार होणार आहेत ते आम्हाला महत्त्वाचं आहे आत्ता आम्ही हे जे काही अभियान राबवलं आहे मी जसं की सांगितलं मी पुन्हा एकदा सांगते दर दोन ते तीन वर्षातून आम्ही असं राज्यभर अभियान राबवतो आणि आढावा घेत असतो त्या आढावा घेत असतानासुद्धा आम्हाला असं लक्षात आलं की बऱ्याचशा आरक्षित मतदारसंघावरती ह्या बारा बलुतेदारांचा विचार केलेला नाही आहे मी आवर्जून असं म्हणलं की माझा मित्र माझ्या बायकोची मैत्रीण किंवा माझे नातेवाईक म्हणून जी जिथं तिथं ह्या उमेदवारी दिल्या जात आहे तो क्रायटेरिया निघणार आहे की नाही आणि मी एकोणतीस विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलते मी नाही म्हणत नाही पण एकोणतीस विधानसभा मतदारसंघाबद्दल विचार करत असताना तुम्ही ह्या बारा बलुतेदारांपैकी अनुसूचित जातीचे जे आरक्षित मतदारसंघ आहे त्या प्रत्येक विभागणी तुम्ही केली पाहिजे तशी विभागणी झाली नाही पाच लोकसभा मतदारसंघात सुद्धा उमेदवारी देत असताना जातीनिहाय तुम्ही पाच उमेदवार कुठल्या कुठल्या जातीचे दिले ते बघा म्हणजे तुम्ही इथंसुद्धा पूर्णपणे सत्तेत तर यूज देत नाही आहे आणि सगळ्याच गोष्टीपासून तुम्ही वंचित ठेवताय हे कशासाठी ह्या बहुजन रैत परिषदेचे संस्थापक अध्यक्ष हे आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे साहेबच आहेत आत्ता जवळपास आता दहा वर्ष म्हटलं तरी कमी होणार नाही साहेबांनी जेव्हा पक्षात प्रवेश केला आहे तेव्हापासून आमच्या संघटनेचा एक प्रोटोकॉल आहे आमचं जे काही कामकाज चालतं संघटनेचं चा, किंवा जे काही आंदोलन होणार असेल काय असेल त्याच्याबद्दल आम्ही साहेबांशी चर्चा केलेली असती त्यांनाही आम्ही त्याच्याबद्दल इंटिमेशन दिलेलं असतं शिवाय आमचं सगळ्यात पहिल्यांदा निवेदन जर कोणाला जात असेल तर ते संस्थापक अध्यक्ष म्हणून ढोबळे साहेबांना जातं आणि त्याच्यानंतर संबंधित व्यक्तीला संबंधित मंत्र्यांशी किंवा त्या संबंधित अधिकाऱ्यांकडं साहेब आमच्याकडं शिफारस करण्यासाठी आम्हाला घेऊन जात असतात आणि तशा पद्धतीनं आम्ही ह्या प्रत्येक गोष्टींचा आढावा त्यांना त्या त्यावेळी दिलेला आहे पण तिथंसुद्धा आमच्याशी न्याय झाला आहे असं आम्हाला वाटत नाही त्यांचंच अपयश आहे कारण राजकीय पक्ष कुठला का ना सत्ता कोणाची का ना आम्ही मुळात राज्यासमोरच्या प्रश्नाकडं जे काही आहेत प्रश्न एवढे घन प्रश्न आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रश्न उभा आहेत शैक्षणिक क्षेत्रात आहे क्षेत्रा शासकीय नोकऱ्यांमध्ये आहे सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत पण राज्य शासनाला सत्तेत जी पण सरकार आली त्या सरकारला ह्या प्रश्नांकडं बघायला वेळच नाही आहे आणि आता तर काय प्रत्येकाला तुकडे अजून किती तुकडे होणार आहेत आणि कोण कोण सत्तेत बसणारे माहीत नाही आहे म्हणजे सगळ्यांचंच कन्फ्युजन आहे की एखा पहिल्यांदा कसं होतं एखाद्या आमदाराचं नाव आलं की पटकन त्याचा पक्ष सांगता येत होता आता ते बघावं लागतं हे नेमके कुठल्या हा आहे आहेत का मला तर वाटतं आता भविष्यात असं पण होईल की एखादा मंत्री शपथ विधीचं त्यांचं जर नाव जाहीर झालं शपथविधी घ्यायला जाईपर्यंत पण ते कुठल्या पक्षातून घेणार आहेत काय हे सांगू शकणार नाही आपण जे निव्वळ ठिल्लरपणा लावलेला आहे सरकारनं आता मी ह्या पूर्ण विभागीय दौऱ्यामध्ये सगळ्याच राज्यांचा सगळ्याच विभागातला आढावा घेतलेला आहे की कुठल्या कुठल्या विभागात अशा ह्या बारा बलुतेदारांपैकी इच्छुक उमेदवार कोण आहे तशी एक आम्ही आमच्या परीनं संभाव्य यादी प्रत्येक विभागाची तयार केलेली आहे आम्ही काय असं म्हणत नाही आहे की फक्त एकट्या ह्याच जातीला उमेदवारी द्या बारा बलुतेदारांपैकी हे हे लोक इच्छुक आहेत मग ते आमच्या संघटनेच्या असो नसो ते कुठल्याही पक्षाच्या असो किंवा नसो एक सामान्य व्यक्ती जरी असेल आणि तिचं सामाजिक कार्य चांगलं असेल तर तशा व्यक्तींची यादी करून आम्ही त्यांची शिफारस प्रत्येक पक्षाकडं करणार आहोत ते बरोबर सांगताय तुम्ही कारण आमच्या संघटनेची जी चौकट आहे वैचारिक ती ही सांगते की तुम्ही कुठलाही विषय मांडत असताना संघटना ही, ही फक्त रस्त्यावर उतरून दगडं मारण्यासाठी नाही आहे तुम्ही तुमच्या शिक्षणानं कुठलाही विषय असेल तर तो, तो वैचारिक पद्धतीनं त्याची दाद मागितली पाहिजे त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक गोष्ट ही निवेदनानं आधी सगळ्यात आधी पुढं आणतो आणि ते करत असताना ह्या दोन वर्षामध्ये म्हणजे संघटना जरी एवढी जुनी असली तरी माझी स्वतःची नियुक्ती होऊनच तीन वर्ष झालेली आहेत त्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही टोल आंदोलन केलेलं आहे एम एस सी बीचं आंदोलन केलेलं आहे त्याच्यानंतर आत्ता रिसेंटचं जो विषय तुम्ही ते आय एस अधिकाऱ्यांबद्दलचा जो न्यूजवरती आत्ता गाजतो आहे त्याच्याबद्दल गेल्या नऊ महिन्याखाली आम्ही नांदेडला बोम मारो आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस आम्ही नांदेड जिल्ह्यातून पूर्णच दिव्यांग सर्टिफिकेटची तुम्ही तपासणी करा ही मागणी आम्ही केली होती पण आमचं काय आहे ना साहेब आम्ही थोडंसं प्रसिद्धी करायला आणि वाहवा करून घ्यायला कमी पडतोय त्याच्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं नाहीत त्यात माझी चुकी एक महिला खासदार झाली ह्याचं मला खूप मोठं समाधान आहे आणि ती झालेली गोष्ट आहे त्याच्यापेक्षा घन प्रश्न जे आहेत सर्वसामान्य जनतेचे ते खूप जास्त आहेत आणि त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करून काम करण्याची मला जास्त गरज वाटते ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या